येवल्यात संक्रांत उत्सव हा जगप्रसिद्ध असून संक्रांत उत्सवाच्या पार्श्वभूमीवर येवल्यातील पतंग शौकीन नायलॉन मांजाने पतंग उडवत असतात. हा नायलॉन मांजा दुचाकी स्वारांच्या गळ्यात अडकून गंभीर दुखापती झाल्याच्या अनेक घटना येवल्यासह जिल्हाभरात पाहिल्या आहे. त्यानुसार या दुचाकी स्वाराचे संरक्षण होण्यासाठी एस एस मोबाईल, येवला तालुका मराठी पत्रकार संघ आणि व्यापारी महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने नायलॉन मांजा संरक्षक तारांचे मोफत वाटप तहसीलदार आबा महाजन, पोलीस निरीक्षक धीरज महाजन, पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, मुख्याधिकारी तुषार आहेर, पत्रकार संघाचे अध्यक्ष रवींद्र करमासे, एस एस मोबाईल संचालक सुदर्शन खिल्लारे यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. या प्रसंगी सुमारे 200हून अधिक दुचाकी स्वारांना या तारा बसवून देण्यात आल्या आहे. या अनोख्या उपक्रमाचे येवलेकर नागरिकांनी स्वागत केले.
येवल्यातला पतंग महोत्सव हा महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात देखील प्रसिद्ध आहे. संक्रांतीच्या दिवसांमध्ये येवला शहरामध्ये मोठ्या प्रमाणात पतंगप्रेमी हे आपल्या गच्चीवर, धाब्यावर उभं राहून पतंग उडवत असतात. परंतु गेल्या काही वर्षांमध्ये याच्यामध्ये नायलॉनचा मांजा वापरल्यामुळे काही दुर्घटना देखील घडलेल्या आहेत. या वर्षी देखील तीन दुर्घटना घडलेल्या आहेत. असं असताना देखील प्रशासन देखील, मान्य जिल्हाधिकारी महोदय जलज शर्मा यांनी नायलॉन मांजावर बंदी आणलेली आहे आणि त्या अनुषंगाने प्रशासनाच्या सोबतच एस एस मोबाईल येथील पत्रकार संघ, व्यापारी महासंघ यांच्या मदतीने जाणीवजागृती केली जात आहे आणि नायलॉन मांजा वापरणं किती घातक घातक असतं, त्याच्यामध्ये दुर्घटना होऊ शकते, याचा प्रचार प्रसिद्धी या माध्यमातून केली जाते आहे. सुदर्शन खिल्लारे यांनी अतिशय सुंदर उपक्रम सुरू केलेला आहे. पोलिसांमार्फत, नगरपालिकेमार्फत आणि महसूल प्रशासनामार्फत नायलॉन मांजा वापरणाऱ्यांवर, विक्री करणाऱ्यांवर आम्ही प्रतिबंधात्मक कारवाई करतच आहोत, परंतु त्या
शहरातील पतंग उत्सव हा नाशिक जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. तर काही दिवसापासून, काही वर्षापासून नायलॉन मांजामुळं या पतंग उत्सवाला कुठेतरी दृष्ट लागलेली आहे. आमचे मित्र आदरणीय सुदर्शनजी खिल्लारे यांच्या एस एस मोबाईलच्या माध्यमातून त्यांनी आज मोटरसायकलला नायलॉन मांजापासून बचाव व्हावा म्हणून जे तार वाटप केली आहे, त्याबद्दल मी सुदर्शन खिल्लारे यांच्या मनापासून आभार मानतो.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.